ए ए हो हो बाबा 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 यो बघ, ए, वरती आला वरती आला. कंदील बघा, कंदील कसली मोठी बघा. वडे बिडे मस्त काढले एका बाजूने. या या हे बघा कशी उचलता. हे बघा बाबा बाबा चेतन आई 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 बघ बघते रे, खतरनाक आहे रे. माणसं बघा, माणसं बघा. ही बघ, ही बघ, ही बघ,
पाव फाड देगा वो.
ही बघ, ही साईज बघ, साईज यो बघ वाण्याचा साईज बघ, साईज वाऱ्याची ती बघ. बाबा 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 यो बघ, यो बघ, टोली टोली त्या बघ. ही बघ, ही बघ. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणार असायलाच पाहिजे. तर मंडळी पुन्हा आपला आलाय तो म्हणजे मासेमारीचा ब्लॉग आणि मी आता आहे तो म्हणजे आपल्या बांद्रा कार्टर रोडवरती. आणि इथे आपण बघतोय की हा आमचा वाना आहे. आम्ही वाना मारला होता, तर वाण्याला बघूयात आपल्याला काय मावरा भेटतंय ते. इकडे आपली जी मंडळी आहे त्या बाजूला आहे, कारण आपला मेन मावरा त्या बाजूला तिथे.
आणि मंडळी हा बघताय आमचा वाना किती मोठा आहे बघा. आणि एवढा मोठा वाण्यामध्ये काय ना काहीतरी मोठं तुम्हाला नक्की बघायला भेटणार आहे.
सोड सोड बाजूला बाजूला. अरे दोन मिनिट आम्हाला व्हिडिओ काढायचा मला. ही बघ, ही बघ, कसला मोठा आहे बघ. या पाण्याची सुरुवात. कंदील बघा, कंदील कसली मोठी बघा. मागील आहे जवळपास एक किलोच्या वरची आहे, पक्की मोठी बघा. पोराही दिली बघ.
वानामध्ये मंडळी मावरं एका बाजूने दिसत होतं, कारण जसं जसं पाणी सुकत होतं ते डबके साचत होते, डबक्यामध्ये मावरं जे आहे ते एका बाजूने जमायला सुरुवात झाली होती. पण आम्ही वाट बघत होतो ती मोठ्या मावराची, कारण मोठा मावरा काही दिसत नव्हता स्टार्टिंगला. आणि हे दिसत आहेत ते म्हणजे बोलट आहेत.
त्यांनी कारल्या बघ, डोली टोली टोली त्या बघ बसलाय बघा तिथं खजुरा जितारा जितारा कसला बसलाय बघा, वाण्यातच आहे. दानव बघा, दानव तो बघ, दाखव रे दानव. यो बघ, यो बघ, बाबा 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 बाबा, यो बघ, यो बघ. या, या, ये. एक नंबर, एक नंबर. त्यांनी वारा बघ कारलाय बाई. हे दाखव रे कर तो बघ, साईज बघ, साईज वाऱ्याची ती बघ. ते मंडळी इथं से दाखव रे वाऱ्याची साईज. हे सोड सोड सोड, हेटो सोड, खाली ठेव. बाबा बाबा एक एक किलो. हे बघ ही साईज बघ, साईज बघ, साईज.
कसला आहे बघ. ही वाण्याची मजा हो पक्की. हे बघ मोठं मोठं साईज मध्ये आहे. हे मंडळी वाण्याच्या एका बाजूला आहे, वाना सुकत आलाय, तिकडे मावरे धरतान. आणि हा इथं राक्षस आहे, राक्षस. कसला मोठा राक्षस आहे बघा. साईज बघा, साईज. ह्याला बोलतात साईज जाणं. बाबा बाबा बाबा, यो बघ, यो बघ. अय्या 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 अय्ये, एक नंबर, एक नंबर. बघ या बघ, बोईटा बघ. हे आई आई या बघ, ही वाण्याची असते माझ्या. अय्या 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 अय्ये, हे थांब धरू.
धर ना.
अय्या आई
ये दादू चल.
चेतन, हे बघ ही साईज बघ, साईज. I I जोर बघ कसला करते. हिला बोलतात साईज.
तर खाली बोळीच डाल और एक तर वडा.
हे I I I डोल.
अरे बाहर रखना, उड़ के जाएगा वापस.
हे बघ साईज बघ, हिला बोलतात साईज.
क्या रखना वापस ऊपर
वरस दाखव रे वरस. हे बघ सोड. हे मंडळी हिला बोलतात वरस. वर्षी वर्षी.
इथे फोकस कर, इथे फोकस कर, इथे फोकस कर.
हा
मोठी आहे.
काय हल्ला. अय्या अय्या अय्या, ही बघ, ही बघ कारली बघ, एक नंबर.
करके रखिए ना अपने.
वरा बघा, ते वड बघ किती आहेत. बाबा बाबा, तांबी दोन मिलियन.
ए ए ए
हे बघ
किती उसको?
तांबी, हे बघा इथं वडे.
बोए
हे बघ, ही बघ कसली आहे बघ, साईज बघ. बरं तांबी आहे इथं. हे हे बघ वटालू. तुम्ही काय बोलता रे याला?
अब हेल्मेट बोलते बाबा ह्याला.
हा बघा, हा खजूर आहे, हा कावला दिसला मला.
कावला कावला पण आहे तो बघ, कावला तो बघ, कावला कावला तो बघ, कावला.
हेला.
ए घंटे मारो मत भाव फाड़ देगा वो.
अय्या आई कसला डॉल्फिन, सस्ता डॉल्फिन.
बघ जम्बानी डॉल्फिन.
कावला उचल नाही. मंडळी माणसं बघा, माणसं बघा. ही बघ, ही बघ, ही बघ,
ए ए अरे ना अभी उसको काय काय सता रहा है.
माणसं काढले. दाखव रे काय आहे, काय आहे. वडा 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 कसला खतरनाक. मंडळी पूर्ण तो आखोटा भरला वड्याने. ए चेतन, ताई दाखव, ताई दाखव. अय्या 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 अय्या
भाई वो मार देगा ये भाई.
भाई पट्टी हो.
ओ अगर वो मार दिया ना तो मर जाएंगे.
हे बघ कसला कसला येऊ बघ,
हाँ पड़ जाएगा वो.
ए बाबा बाहर जाना है.
कसला आहे बघ मोठा.
अरे ये भाई पीछे रहो यार, जाना यार, क्या तेरा मोबाइल.
हे बघा लगेच वड्याने भरला अख्खा. अरे धर, अरे धर धर धर. हे बाय बाय, हे थांब.
असं आहे, असं आहे, या बाजूला, या बाजूला, असं आहे, असं आहे, हे असं आहे, असं आहे. हे आमचा अजय नाकवा. हे बघा
ए तेरी माँ के
बाबा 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 कसली दिसते बघा. काय बोलतो रे तुम्ही हिला? कावला. हे मी पहिल्यांदा बघते रे, खतरनाक आहे रे
टँक मध्ये पाहिला, टँक मध्ये, टँक मध्ये पाहिला, टँक मध्ये
बाबा. यो बघ, एकरू बघ, खतरनाक खतरनाक. यो बघ कसला आहे बघ. ए ए
नाही नाही मी वेगळा उचलतो.
कसला आहे बघ चेतन. आई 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 यो बघ, ऐकावतच नाही तो. ये ये
या भाज्या बाहेर तुमचं लाट
ये ये सोड सोड.
ते फटका मारत
अरे हेच नाही ना पिशे, रस्सी नाही रे, तिला उचलला असता. वडे हा बघ वडे बघ वडे, हे असे साईज मध्ये वडे येऊन बसले तिथे एकदम शांतपणे.
डगबर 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 आहे तो तो पायाखाली डगबर आला, तो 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 डगबर आला.
काय हा ए बाई काटा थांब, ए थांबा बाजूला बाजूला. हे दे भरली अख्खी वडे ही. बाबा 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 यो बघ नंबर हा बघ चेतन.
या ए संतोष, ए संतोष,
काय हा वडा बघ, हे हा वडा बघ. अरे व्हिडिओ काढ व्हिडिओ.
दादू बघून खाली करा तू.
हा हा आहे बघ, ही साईज आहे वड्यांची मंडळी. अरे बांबू कर ना. हे बघा कशी उचलतात. हे बघ बाबा बाबा, ही बघ आखी भरली तू. हा खोटा भरते अख्खा. ही आहे मजा वाने. ही आहे माझ्या पायाखाली आहे मंडळी. वाना बोलतात ना ह्याला, बोलतात वाना. राक्षस ये आई आई
पांडा दाख, पांडा दाख, पांडा.
तू उपर ने नाही, तू ठेवलं का नाला?
रेंजर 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 रेंजर
हे काय आहे ते शिंगाल्या?
बोलते मला जाऊ दे.
आई आई यो बघ, यो बघ, आई.
अबा ते बा बा पालू पालू पकड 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 पालू.
अरे आई आई
हो ते ए चेरी चान मासा चान मासा धर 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 धर.
हे चांद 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 बघ चांद.
तारा
ए ए हो हो बाबा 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 यो बघ. अजय बघ, अजय उचल. ए अरे झाला, ए अरे झाला, अरे झाला. ए एक वरती आला, वरती आला, या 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 या. ए थांबे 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 थांबे. ए अरे उचल, अरे उचल, अरे उठा उठा उठा, या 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 या. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. ए बस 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 बस. घे, हे तुझ्या अबे टी शर्ट फाटली ना येड्या. मा कॅमेरा माकला अक्का त्यांनी. बाबा बाबा यो बघ, राक्षस राक्षस चेतून आहे. ए भाई उस टूट जाएगा उसका भाई पैसा. ए, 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 जो है ना वो भी नहीं मिलेगा हम लोग को, रखो नीचे. काकू आरामात. हे बघा शिंगाल्या, बघा शिंगाल्या, ताम शिंगाली. बाबा बाबा यो बघ भाई काय आहे ये. हे बघ मावर, बघ मावर. चेतून उभी काढ, उभी काढ. आणि वाण्याचा ताम खराब एका एकदम कमा कमाम एक नंबर भाई.
खजूरा पकड़ बाहर बाहर की माँ चोतता है।
फक्त खजुरा गेलाय, बाकी सगळे भाई धुडगूस घातला अख्खा धुडगूस. दाखव रे दाखव. हा एक नंबर, एक नंबर काढ. हे बघ, हा एक नंबर काळा भेंडी. हे बघा मंडळी अख्खे हा मावर बघा, हे मावर आहे, मावर भाई ह्याला बोल ह्याला बोलतात. आणि इथे शिंगाला ठेवल्यात, ताम वगैरे पण आहे खतरनाक. आणि तिकडे ठेवल्यात म्हणजे राक्षस आपला मेन. हे बघ जितारा बारका, बारकी खाजरी. हे बघा मंडळी वडे बघा, वडे सॉर्टिंग करायचं काम सुरू आहे लगेच. आणि आपली मंडळी बघा एका बाजूनी. हे बघा, हे भाऊ इकडू चल, इकडू दाखव माग. वडे बिडे मस्त काढलेत एका बाजूनी. मावर बघा मावर. हा ए उचल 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 यार, ए घे घे घे. तो बघ सचिन यार एक नंबर ले भाई. तो नाही त्यांनी खतरनाक. तो वडे बघा, वड्यांचा ढिगारा मंडळी समोर बघतोय, वड्याचा ढिगारा इकडे दिसतोय. आणि आता सोबत तुम्हाला दाखवतो ही बघा, हे तर ताम वगैरे तर वाहिलंच आहे, इथं जिवंतच आहे ताम वगैरे सर्व.
आई आई त्याच हार्टबीट फाडायची तिथं. त्या वय पूर्ण बोई बी सर्व मोठ्या मोठ्या आहे तिथं. हा बघा एकरू बघा, एकरू कसले मोठे मोठे एकरू इकडे सगळं तुम्हाला इथं बघायला भेटते भाई साप. बाबा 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 कसला आहे बघ.
ए ये
खजुरा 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 बोलते भाई, कसला आहे बघ.
ए इकडे ये.
अरे जा रे, एक भी हाथ लगा के दिखा ना, मान लिया जा.
हे भाई वाचो वाचो वाचो, हे बघ भाई, चला
फोटो काढत ना,
चल घेऊन चल घेऊन चल घेऊन चल
फोटो काढत ना.
आगे. पकड. हा बोल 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 तू बोल. वाण्याचं काम तमाम यो बघ. आता आता घेऊन जातो खाली जा. खजुरा बोलते खजुरा यो बघ वाण्याचा. अरे किती किलोचा आहे?
एकवीस असेल, वीस एकवीस असेल.
एकवीस किलो, वीस एकवीस पक्का काम भारी. घे घे. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला वाण्याची व्हिडिओ? फुल मा कपड्यावर माकलन. तर ही आमच्याकडच्या वाण्याची धमाल होती. मी आधी तुम्हाला सांगितले की प्रत्येक आपण व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी नवीन होतं. हे तुम्हाला मी काटरोडच्या जवळचा आमचा वाना होता. अजून हे बघा, हे मावरा आता कॅरेटमध्ये भरलेलं आहे सर्व. हे बघा इथं वडे आहेत, इथं मिक्स आहे, इथं वडं ठेवलं, त्यान मोठे मोठे डोईल वगैरे ठेवले. मोठा मावरा इथे आहे या बाजूला. हा आमचा प्रिन्स आहे. हे सर्व मावरं जे आहे ना एका बाजूला ठेवलं. हे बघ,
न्यू इयर पण चालू आहे बोल.
आणि इथे जेवढं मावरा आहे ना ते सर्व इकडनं आता घेऊन चालू होते. म्हणजे हे काय रे, उचल उचल टोल.
सिंगाडा बोलतात त्याला, सिंगाडा. टोल.
हे बघा आता मंडळी आता चालले ते, म्हणजे आता संपला ना वाना, नवीन वाना कधी?
टाइम आता बोलवीन तुम्हाला दादा.
नक्की नक्की आता नवीन वानाला पुन्हा येऊ आपण. बघ कसला आहे बघ खतरनाक. आणि ही आता मजा वाण्याची मजा तुम्ही बघितलीत, खूप धमाल केला पूर्ण.
लय मजा आली आम्हाला.
ते बोलतात ना की मेन वाण्यातला मेन पार्ट होता तो म्हणजे जिताडा, खजुरा, खाजरा, एक नंबर. आता ही सॉर्टिंग करून ही आता जाणार आहे विकायसाठी. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. आणि आमचा मेन नाखवा भाई, <laughs> अरे भाई ह्याचे तर आम्ही नवीन मजा काही ना काहीतरी परत मी घेऊन येईनच.
या ओनर आहे आमचा, वाण्याचा ओनर आहे.
तर चला उद्या या.
या ओनर आहे, या ओनर, या वाल्याचा ओनर आहे.
हे बघा आमचा मेस्त्री काका फुल धमाल एकदम. तर कैसा वाटला, म्हणजे बरा वाटला? ओरडून ओरडून घसा गेला.
ओढून ओढून घसा बसला.
अजून मावरं टिपतात तिथे आणि इकडे बाकी सर्व येत आहेत.
ए ए ओला.